मामी बरं आहे का? बरं आहे का?
बरं आहे बरं आहे बरं आहे. तुमचं कसं आहे?
ही आमच्या बघा मोठ्या मामी आणि हा ही माझी बहीण फिरते बघा, माझ्यापेक्षा बारीक आहे पण पळते लगेचच. काय करायचं आणि काय नाही. काय मामी मग बरं आहे का?
बरं आहे बरं आहे.
कुठे गेली पोरगी?
हाय की.
बघा त्या घरी आहे बघा. ही मामी त्या बघा, ही बारक्या मामी, ही सारख्या फोनवरच बोलते त्या बघा. काय करायचं बोल नाही त्या. बाचे घरी आले म्हणल्या पहिल्यांदा बोललं पाहिजे का नाही? बघा इकडं तुम्हाला धावती जवळ जरा जाऊन बघा. ही मोठा म्हणजे मावस भाऊ ही माझा, ही त्यांची मालकीन आणि ही मामाच्या मुली गेल्या दोघीच्या दोघी. काय दिसत नाही त्या बघा, दिसते एक काम करते काहीतरी तिथं. आणि अगं ही मामा, ही माझं बारका मामा इथं, आणि ही दत्ता, ही दत्ताला तर काय दररोज तुम्ही बघतायच, त्यामुळे काय एवढं टेन्शन घेऊ नका. <laughs> काय राहिलं आता?
अजून काय राहिले?
अगं हे कशाच झाड आहे का बाया? कढीपत्ता आहे का ग सोनू?
हा नाही, तुला कडीपत्ता ओळखू येईना.
नाही येत हे कशाच एक
करंजी करंजी
करंजी करंजीच आहे करंजीच.
औ काजू आहे काय?
करंजी.
मला बरं झालं पाकिट एखादं द्या मग त्यातलं काजू फिजू आलं.
मामानी लावलंय.
मामा लावलंय वे, मग मामा देते लगे.
मामानी भावानी.
होय काजू आहे वे. आणि काही भांडी आणलेली बघा स्वयंपाकाला उद्या जेवायला, जेवण करायला ताट. काय मामी हाय का नाही बाचीला जेवायला?
हाय की, चला की.
काय केलं या नेमकं?
काय करू?
आ उद्या बकरा आमचं जाय गे.
हा काय करू नेमकं?
काय तुम्ही करेल ते, चटणी भाकर असली तरी मला बास झाली.
हा मग चला आपलं
हा काय असेल ते जेवाय ते आपलं पोट भरून झालं म्हणजे झालं, बास झालं. काय ना गं
चला मग.
बंद करा आता.
का बंद करा? मी मग असंच माझं हिडे वाचतो, बंद करत नाही मी.
हा माझी ताई दाखव नाही ते
बघा दाजी आहे बघा, गाय गलासानं चहा प्याताय दाजी, परातीन पैसा फुरक मारून.
दिलं चहा प्यायचं कशाचं पाहुणे मनाचं का आम्हाला कप खायचं
काय करायचं परातीन त्या मला जेवढ्यानं भागत नाही माझं.
मनाच्या कप पाहिजे आम्हाला परातीन प्यायचं आहे.
मग काय आयाला दूध नाही मी.
दूध नाही आमच्यात, कोराची आहे पाहुणे रावळ्याला.
येताना घेऊन येते की बाटल्या बरोबर.
अरे देवा, माझ्या घरनं आले असते का नाही तर काय आणले असते दोन चार बाटल्यावर.
काय म्हशी येत्या काय दारात? मामा पुण्याहून आला.
बाटल्या आणायच्या होत्या ना, दोन चार येते आता.
ही कोरा चहा मला तर नको काय?
नको पिऊ.
नाही पेत.
आमच्या गरीबाचा कोरा असं ना तर काळा असं ब्लॅक असं नाही तर.
दाताने घेऊन आला. आवा मेन म्हणजे ब्लॅक असं नाही काफी असं काय असेल, पण मी मेन मी चहाच पेत नाही, त्यामुळे मला चहा नको.
आम्ही देत बी नाही, आम्ही देत बी नाही.
हा मला सरबत असलं तर केलं चालेल बघा, दोन चार लिंब पिळून एखादा गळात साखर टाकून.
आम्ही काय आमच्यात काय लिंबाचं झाड नाही डोक्यात म्हणून.
अहो गावात मुलगभर परांड्यात आहे की मामी. आव बाची काय दररोज तुमच्या दारात यायला लागली का सांगा बरं? ओ मामा काय तुमच्या बायको चहा सकट पाहिजे ना मला, सरबत सकट.
ए पोपट दाखव.
अगं आहे की बनवलंय.
आई असलं कोरा चहा पेत नाही मी
ए, ते नको. ए, ते नको.
ना,
त्यात थोडं पाणी टाकून घ्या मग.
तसलं पेत नाही मी.
अगं एकदम आमची बाबा होती.
नको नको, तसलं काय नाही, मला फक्त सरबत लागतो बघा.
ए धर हे सोने धरचे.
सरबत मग आणून लिंबू आहे की.
सोने पेचा
ए मला नाही यायचं.
धर की.
नाही पे गे, मी नको म्हणले म्हणून पेत नाही का?
ए मी चहा पित नाही.
अगं बाई, असलं बी आहे का तुझ्यापाशी?
पी की थोडं.
मला चहाच नाही.
काय होतंय?
ए कुठे यायचं भुळ्या? हा बस हात ना कस बघतोय
या आमच्या सोनाचं पोरग बघा,
तुमच्या मागं हे बी पडायचं बा. म्हटलं काय की इकडे येऊन काय तुझा हात मला करायच नव्हता काय?
सोनाचं बहिणीचा बहीणच आहे की. द्या बरं उचलून माझ्या हातात, द्या तसा उचलून गोट्या सोट्या. होय हो हो हो, हळू हळू ए बाबा, वारडू नको गाय, इकडे काय जात माझ्या ठोक चुकते दया.
मान हलवा गे बाया, मान जायची मान ए बाया.
काय तुला सांगू, अगं मानतच धरू नको, सोडाच. हा मग काय लेकर झालाय देवी मला.
हो लय मोठे झाले तर.
आ कशी फिरते बघ माझ्या सोनं माया संग गुट्ट गुट्ट जायचं, कुठं जायचं आपण दोघांना. हो काय मटण खाय आला काय तो? तुला दात आहे का बाबा? मटण खाय आला. तुझी आई मटण खात नाही, तू आला बरंच इथं पळत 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 आला आहे का नाही तू मटण खायला?
अगं आम्ही खात नाही, ती पोरगा बी खात नाही. बा- बा- ही बघायला आला कार्यक्रम.
कार्यक्रम बघाय आला वे. नाही नाही, आजीला करमत नसेल आहे का नाही? आजीनं बोलवून बोलवून घेतलं असेल.
आमची कशाला गर्दी तुम्हाला उगाच.
हा मग कुठं जावं आम्ही नेमकं? अगं बाय, तुझ्या पोरानं केस वडली काय माझी?
वडती चांगली वडती.
चांगली वड ए, चांगली वड, चांगली वड, चांगली वड, चांगली वड मावशी केस वड.
<laughs> चांगली वड वड द्या. हो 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 हो, मान मान तेवढे बाबा हे करू नको.
काढा चांगलं काढा, तसलं व्हिडिओ काढ नका. हा तसलं गाण्याचा व्हिडिओ काढा म्हणजे जरा बरं ते.
अगं तुमच्या नव्हता केला सगळ्याच्या.
हा गाण्याचा व्हिडिओ काढायचा धरी आधी पोरग सांभाळ.
ए धर की.
हम्म जर सांभाळ, झालं तुझं काम.
हा नीट धरा आता.
सांभाळ आता. हा, आता नीट जर.
पैसे मिळले की झालं, पास झालं.
व्हिडिओ व्हिडिओ पुरता घेतलं, व्हिडिओ पुरता घेतला बस.
घेतलंय ना मी पोरग, अजून किती टेन्शन घेऊन तू भाकरी थाप, मी पोरग किती.
अयो
नाही जाऊ दे मामी आहे एवढं का टेन्शन घेते?
आता
ही जळण आणलंय बघा, ही जळण फोडलंय नि मार्दच नि मार्द फोडलं नाही हो मामी. मामी ओ मामी, जळण फोडा का बरं बसलाय तुम्ही तिथं?
मी फोडलंय, माझ्या नवऱ्याने फोडलंय. अजून काय पाहिजे?
आवा नवऱ्या मामाने फोडणार का? बरं तुम्ही फोडा दोन चार लाकडी एवढी.
मी काय गडी फिड्या वय सरपण फोडत
अहो काय झालं, बाय माणूस कुठं सकट कमी पडलं नाही पाहिजे. अशी कुऱ्हाड घेतली का असं लाकूड फुटलं पाहिजे.
वहिनी या बरं.
अहो, माझी तब्येत जरा बरोबर नाही व. नाही माझ्या एवढं कोण जरा फुटतं. आता ह्या मामीची एक बेड घेऊन येते की.
काय मामी, मामीच्या अजून भांडेच होते रे. हे बघा मामीचं घर आमच्या, हे असं घर.
या या
भांडी चालू आहे देवी, भांडी घासताय वे.
हं? भांडी का? हं.
कोंबडे आहे ते म्हणाय तुमच्यात बी?
काय की केलं का दोन तीन.
होय, दोन तीनच वे.
हं.
अरे देवा, मला वाटलं ज्यादा असतेल्या.
काय करू?
ही तुमच्याच कोंबड्या आहेत का?
हं.
काय तीन कोंबड्या एक कोंबडा असू द्या,
हं. आपलं घरी काय पुरतं झालं बाद झालं,
खायापुरतं झालं बाद झालं. बरोबर बरोबर.
पोट भरलं बाद झालं.
होय होय. हे कणसाचं झाड आहे वे, चांगलं आलंय बघा हे झाड बी.
हम्म. हा ते कॉलनीत आणली होती ना, त्याच्यातलं आणलं एक रोप मी.
हा हा होय, चांगलं आहे चांगलं आहे झाड.
आपल्याला
पाणी चालू नाही का काय?
हाय की पाणी बंद केलं तुम्ही.
बंद केलंय
हम्म.
पाणी भांड्यापुरतं तरी.
हम्म, भांड्यापुरतच घेतलंय. हा, तेच बंद केलं म्हणलं. रोज माझा मोबाईल बंद पडला नाही तर तुमचा रोज
रड दररोज मामी माझा व्हिडिओ बघते ते बघा. ही असली मामी पाहिजे. या दररोज लाईक करते मला मामी. तुम्ही लाईक करताय का नाही मला सांगा कमेंट मध्ये. ही माझी मामी बघा, थोरली सगळ्यात थोरल्या मामी आहे त्या.
लाईट करायला जमत नाही. ए मला लाईट करायला जमत नाही विषय.
वाव, फक्त बघतावे मग असं द्या, बघा जा फक्त, म्हणजे तुम्हाला लांब मी दिसते म्हणायचं.
हा हा
जाऊ द्या, जवळ नाही आलं तर मोबाईलात जवळ दिसते, टेन्शन घेऊ ना मग.
हा तुम्ही तुमचं
पण मीच तुम्हाला का बघत नाही, कारण म्हणून आता आली बघा बघायसाठी. हा म्हणलं मामी पशी जावा.
हे आता कामावर आले मी बी कामाचे.
होय बर बर, घासा घासा भांडी घासा.
काय करा,
लगेच दिवस मावळत आला बघा मित्रांनो. आता पुचली नाही तर वर दिवस मावळला. का करायचंय, दिवस मावळला म्हणजे मावळतो लगेच.
माझा मोबाईल बंद पडलाय म्हणून
आ
डिस्प्लेच गेलाय त्याचा.
होय, त्याला पैसा लय लागतोय डिस्प्ले गेल्यावर.
हा लय गेला गेला डिस्प्लेच बदलायला मग.
आणि ही देऊळ कशाच आहे मामी? ही देऊळ
बाळूमामाचं बाळूमामा
बाळूमामाचं आहे वे. हो का, इथं जवळ जवळच दे देऊळ आहे बघा बाळूमामाचं मंदिर आहे, मंदिर बाळूमामाचं मंदिर, बाळूमामा.
मध्ये गेलं म्हणे तुमचा बर्थडे झाला वीस तारखेला.
माझा लय दिवस ती मुली जाऊता माझ्या माझ्या पोरी जाऊता.
हा हा तुमचं बघितलं होतं मी.
माझा लय दिवस झालं, नोव्हेंबर महिन्यात असतो माझा, नोव्हेंबर महिन्यात असतो, दिवाळी झाल्या झाल्या असतो.
हा काय झालं? हा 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 हा
हम्म. आता पोरीला झालाय वाढदिवस हो माझ्या.
पोरीचा ते मोबाईलच आता महिना झाला बंद पडलाय.
हा त्यामुळं त्यामुळं उरका उरका भांडी घासा, स्वयंपाक करायला भुका लागली जाय मला.
हा भुका लागल्या आता भाची भुक्यातून आले ते मामीला सांगा आता मी बी कामावून आलेली.
होय, आता ती मामी करत आलं बरं मला, पण तुमच्या बी हातचं खावा म्हणलं वायस.
त्या मामीला सांगा
चला जावा आता फिरत फिरत.
आता माझं बी एकल पडायची आहे, माझं बी जेव्हा मी येईन तेव्हा करायची आहे.
हा होय होय, असू द्या असू द्या, करा करा. मी जीवन झाली या, माझं काय नाही.
नाही हक्क आहे तुमचा बोलायचा.
<laughs> तर मामीला बोलायचं नाही म्हणजे कुणाला बोलायचं सांगा.
मेवणं बघा, मेवणं कुठं गेलाय ते.
मेहुणा आता कुठेतरी पोटा पाण्याला आपला गेला असेल का, कुठं जायचं आहे मेहुणा. तर चला मित्रांनो, पाच दिवस मावळत आलाय आणि इकडलं वातावरण तर तुम्ही बघतायच. मी आज आपल्या परांड्यात आहे बघा. आज मी काय टेंभुर्णीत नाही.